नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही निराधार योजनेअंतर्गत पात्र असाल आणि त्याचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी आता सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून निराधार योजनेविषयी जी नवीन अपडेट आलेली आहे ती आपण सविस्तरपणे अगदी थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्ही निराधार योजनेअंतर्गत फॉर्म भरला असाल आणि तुम्ही जर त्याचा लाभ घेत असाल तर आता निराधार योजनेचा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न सर्वांना पडला होता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे निराधार योजनेअंतर्गत अनेक विविध योजना आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना, तसेच इंदिरा गांधी विधवा योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल आणि इंदिरा गांधी दिव्यांग योजना असेल, अशा विविध योजना या अंतर्गत असतात. तसेच या अंतर्गत ज्या काही केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या अंतर्गत योजना राबवल्या जातात. त्यामुळे या योजनेचे जे हप्ते देण्याचे सरकारने आता ठरवले आहे, त्यामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे निराधार योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून निराधार योजनेचे जे हप्ते आहेत, तसेच त्यामध्ये जे पात्र असणारे महिला असो किंवा पुरुष असो त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उर्वरित ज्यांचे हप्ते अजून जमा झालेले नाहीत त्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हे पैसे नक्की जमा होणार आहेत. त्यामुळे आता काळजी करण्याचे काहीच कारण नाही. ही महत्त्वपूर्ण अपडेट असल्यामुळे तुमच्या प्रत्येक फॅमिली मेंबरना तसेच मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही न्यू अपडेट समजेल. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.